TRTI, BARTI, Sarthi, Mahajyoti, Amrut अशा विविध स्वायत्त संस्थांच्या माध्यमातून UPSC, MPSC, police भरती, बँकिंग, SSC अशा विविध स्पर्धा परीक्षांसाठी पूर्व प्रशिक्षणासाठी दिला जाणारा स्कॉलरशिपच्या माहितीसाठी आपण ही व्हिडिओची सिरीज नवीन सुरू करतोय. आपला नवीन प्लॅटफॉर्म आहे Scholarship Mitra. यावरती तुम्हाला खात्रीशीर आणि खरी माहिती, तुम्हाला अचूक माहिती सर्वात आधी तुम्हाला मिळणार आहे. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत होणारी MPSC गट ब, गट क किंवा PSI, STI, SO या सर्व परीक्षांच्या माध्यमातून तुम्हाला स्कॉलरशिप मिळणार आहे. त्याची माहिती घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलो आहोत. त्याची जी कॉमन CET होते, कॉमन एंट्रन्स टेस्ट, सामायिक प्रवेश परीक्षा, त्याचा जो अभ्यासक्रम असतो तो अनेक विद्यार्थ्यांना माहीत नाही. नवीनही लवकरच सुरू होणार आहे, तर त्यासाठी तुम्हाला पूर्ण माहिती असावी. अभ्यासक्रम काय असतो ती पूर्ण माहिती असावी, किती मार्कांचा पेपर असतो, किती वेळ असतो, त्यानंतर अभ्यासक्रम विषय कोणकोणते असतात, ही सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आपल्यासाठी असणार आहे. आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी, तसेच छत्रपती शाहू महाराज संशोधन व प्रशिक्षण संस्था सारथी, आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था TRTI आणि महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती या स्वायत्त संस्थांच्या विविध योजनांच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने निश्चित करण्यात आलेल्या सर्वकष धोरणांतर्गत स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमासाठी समितीद्वारे लाभार्थी निवडीकरता ऑनलाईन स्वरूपात जी कॉमन एंट्रन्स टेस्ट होणार आहे त्याचा सिलेबस आपण पुढच्या स्लाइडमध्ये बघणार आहोत. त्यासाठी असणार आहे मित्रांनो 100 प्रश्न असणार आहेत आणि 100 मार्क असणार आहेत. ही ऑब्जेक्टिव्ह एक्झाम असणार आहे, त्यासाठी निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे, निगेटिव्ह मार्किंग नाही. त्यानंतर ह्याचा टाईम असणार आहे 1 तास, 1 तासासाठी हा पेपर असणार आहे. त्यामध्ये तुम्ही बघाल मीडियम इंग्लिश आणि मराठी ह्या दोन्ही मीडियममध्ये तुमचा पेपर असणार आहे. क्वेश्चनची लेवल खूप कमी असते, एजी लेवलचे क्वेश्चन असतात, म्हणजे प्रिलिमच्या ही कमी लेवलचे क्वेश्चन असतात. यामध्ये सिलेबस कोणकोणता आहे, तुम्हाला अभ्यास कोणकोणता करायचा आहे ते सांगण्यासाठी आपण ह्या स्लाइडवर बघूया. नंतर पहिला टॉपिक असणार तुमचा current event, national international specially for Maharashtra, म्हणजे महाराष्ट्राच्या संदर्भात असणारे चालू घडामोडी. त्यानंतर असणार आहे history, modern history of modern India specially Maharashtra, म्हणजे महाराष्ट्राच्या संदर्भानं असणारे प्रश्न तुम्हाला येणार आहेत. त्यानंतर असणार आहे जिओग्राफी, म्हणजे with special study of geography of Maharashtra, म्हणजे महाराष्ट्र हिस्ट्री असू द्या तुम्हाला, जिओग्राफी असू द्या, करंट अफेअर हे महाराष्ट्राच्या संदर्भाने येणार आहे. नंतर पॉलिटी, नंतर इकॉनॉमिक्स, तुमचं अर्थशास्त्र, Indian economy, national income, agriculture, industries, foreign trade, banking, population, poverty and unemployment, currency and fiscal policy, government economy, budget, accounting, auditing, हे तुमचे जे कंबाईनच्या सिलेबसमधलेच हे टॉपिक आहेत, त्यावरतीच प्रश्न येणार आहेत. नंतर असणार आहे जनरल सायन्स, म्हणजे फिजिक्स आणि केमिस्ट्री मॅक्सिमम क्वेश्चन असतात आणि झुलॉजी, बॉटनी, हायजीनवर एका दुसरा क्वेश्चन असू शकतो. नंतर arithmetic, addition, subtraction, multiplication, division, decimal fraction आणि पर्सेंटेज, हे जे गणिताचे तुमचे टॉपिक आहेत त्यावरती प्रश्न तुम्हाला असणार आहेत. नंतर intelligent test, to test how quickly and accurately candidate can think. मित्रांनो, तुम्ही जो कंबाईनचा अभ्यासक्रम जो आता सध्या अभ्यासताय त्यावरतीच हा टेस्ट असणार आहे. 100 प्रश्न असणार आहेत, 100 मार्क असणार आहेत, 1 तासाचा वेळ असणार आहे, निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. तुम्हाला याचा अभ्यास करून ठेवा, ज्यावेळेस फॉर्म सुरू होतील त्यावेळेस याच प्लॅटफॉर्मवरती आपण ते तुम्हाला सर्वात आधी सांगणार आहोत.
आता आपण बघूया, जी मुलं मागच्या वेळेस लाभ घेतला त्या मुलांचं झालं, पण जे नव्यानं लाभ घेऊ इच्छित आहेत त्या सर्वांसाठी आपण एक माहिती देण्यासाठी गुगल फॉर्म तयार केलेला आहे. म्हणजे मुलांना कसं होतं, या माहिती लवकरात लवकर मिळत नाही, त्यासाठी आपण गुगल फॉर्म भरतोय. जी मुलं ही गुगल फॉर्म भरतील त्यांना ज्यावेळेस ह्या जाहिराती येतील, ज्यावेळेस प्रोसेस सुरू होईल, कागदपत्रे कोणती लागतील किंवा महत्त्वाच्या तारखा कोणकोणत्या आहेत, नवीन फॉर्म कधी सुरू होतील, अर्ज कसे करावे, अशा विविध प्रश्नांची उत्तर आम्ही त्यांना कॉल करून किंवा मेसेजच्या थ्रू मदत करणार आहोत. त्यासाठी सर्वांनी ही डिस्क्रिप्शनमधील गुगल फॉर्मची लिंक आहे, हा गुगल फॉर्म 1 मिनिटाचा वेळ लागेल, सर्वांनी तो भरा, म्हणजे लवकरात लवकर माहिती तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. त्यानंतर आपले एक यूट्यूब चॅनल आहे Scholarship Mitra, TRTI BARTI Sarthi Mahajyoti, हे आपलं यूट्यूब चॅनल आहे, हे सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवा. येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला प्रत्येक अपडेट प्रत्येक एक्झामसाठी, आता आपण MPSCचं गट ब गट क बघितलं, आपण UPSC घेवा, राज्यसेवा घेवा, MES घेवा, अशा विविध परीक्षा, त्यांची माहिती, त्यांचा सिलेबस, त्यांचा एक्झाम पॅटर्न, त्यांचे निगेटिव्ह मार्किंग, अशा बऱ्याचशा गोष्टी आपण व्हिडिओज त्याची एक व्हिडिओची सिरीज घेणार आहे आपण. त्यानंतर महाराष्ट्रातील गरजू विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपच्या माध्यमातून मदत करणाऱ्या सर्व शासकीय संस्थांचे व महाराष्ट्र शासनाचे मनपूर्वक आभार. आपल्या अतुलनीय योगदानामुळे सामाजिक समतोल साधत नव महाराष्ट्र निश्चित घडेल. धन्यवाद TRTI BARTI Sarthi Mahajyoti आणि नव्याने येणाऱ्या अमृत आरटी मार्टी या संस्थांचा धन्यवाद.